आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे जो जिल्हा परिषदेच्या शाळावरती आक्रमण करणारा आणि जिल्हा परिषद शाळा बंद करणारा शासन निर्णय आहे त्या विरोधामध्ये आज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने राज्यभर धरणे आंदोलन आयोजित केले आहेत राज्यातील सर्व शिक्षक आज रस्त्यावर उतरले आहेत त्याचं कारण असं आहे पाचवी ते आठवीच्या वर्गासाठी केवळ एक शिक्षक मिळणार आहे त्यामुळं जिल्हा परिषदेच्या शाळेला प्रत्येक वर्गाला एक शिक्षक ही जी आर टी ॲक्टमधली तरतूद आहे त्या तरतुदीचं महाराष्ट्र शासनानं पूर्णपणे उल्लंघन केलेलं आहे आणि गरिबाच्या शाळेला जर प्रत्येक वर्गाला शिक्षकच दिलं नसेल तर पुढे या जिल्हा परिषदेच्या शाळा टिकणार आहेत त्यासाठी आज राज्यभर आम्ही धरणे आंदोलन करतो आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार वीस संख्याच्या आतमध्ये असलेली संख्यांच्या ज्या काही शाळा आहेत त्या शाळा बंद करायचा किंवा जे काही पदवीधर शिक्षक आहेत त्या पदवीधर शिक्षकांची संख्या कमी करण्याचा निर्णय या ठिकाणी शासनानं जाहीर केलेला आहे त्याच्या संदर्भात या ठिकाणी जिल्हा धाराशिव या ठिकाणामध्ये या ठिकाणा या जिल्ह्याच्या ठिकाणी हे आंदोलन या ठिकाणी चालू केलेला आहे शिक्षकांनी जवळजवळ ह्या धाराशिव जिल्ह्यातील आठ तालुक्यांचे शिक्षक समितीमधले सर्वच शिक्षक परिवार या आंदोलनात सहभागी झालेले आहेत आणि सरकारचा हा जो काही जाचक निर्णय आहे ह्या निर्णयाविरुद्ध ह्या आटी तालुक्यातील शिक्षकांनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे गोरगरिबांची मुलं यासाठी शिक्षणापासून वंचित राहणार आहेत तुम्ही सुरवातीलाच या ठिकाणी विचार करायचा होता की तुम्ही पदवीधरांच्या तीन जागा भरल्या होत्या विज्ञान ग त्याच्यानंतर भाषा आणि समाजशास्त्र आणि अचानक तुम्ही पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार फक्त तुम्ही वीस पट जर असेल तर एकच शिक्षक अशी तुम्ही आठ या ठिकाणी ठेवलेली आहे मग ह्या गोरगरिबांच्या मुलांनी जायचं कुठं आणि शिक्षण कुठं घ्यायचं हा खूप मोठा प्रश्न आहे आणि ह्या निर्णयामुळे अनेक शिक्षक विस्थापित होणार आहेत बरेच शिक्षक हे पदावनत होणार आहेत आणि ह्याचा शासनाने जरूर विचार करावा आणि त्या विचाराला त्यांनी हे करण्यासाठीच आम्ही या ठिकाणी या आंदोलन या ठिकाणी धरणे आंदोलन ठेवलेलं आहे आणि ह्या आंदोलनास ह्या आटी तालुक्यातील सर्व शिक्षकांनी भरघोस असा प्रतिसाद दिलेला आहे या आंदोलनामुळे हे आंदोलन फक्त धाराशिव जिल्ह्यापुरतंच मर्यादित नाही तर संपूर्ण महाराष्ट्र व राज्यामध्ये हे आंदोलन या ठिकाणी पार पडत आहे आणि संपूर्ण राज्यामधून ह्या जाचक निर्णयाला या ठिकाणी शिक्षकांकडून प्रति प्रतिकार होत आहे आणि त्याचप्रमाणे दोन हजार चोवीसचा जो काही शासन निर्णय आहे या शासन निर्णयाला महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीतर्फे राज्यभर तीव्र निषेध व्यक्त केला जातो आहे आणि त्यासाठी पूर्ण राज्यभर जिल्ह्याच्या ठिकाणी सर्व तालुक्यातले लोक एकत्रित होऊन या जी आरचा सर्वजण निषेध व्यक्त करत आहेत कारण हा जो अध्यादेश आहे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा तो गोरगरिबांच्या मुलांचं भविष्य उद्ध्वस्त करणार आहे कारण खाजगी संस्थांना प्रोत्साहन द्यायचं आणि ज्या काही सरकारमान्य शाळा आहेत त्या बंद पडायचं असा हा छुपा हा अध्यादेश हा सरकारनं काढलेला आहे आणि या अध्यादेशाला दे सर्व शिक्षक बांधवांचा कडाडून विरोध आहे त्याचप्रमाणे जर यानंतर आमच्या जे आज काही आमचे का का सर्वत्र धरणे आंदोलन आहे हे आमचं प्रायोगिक तत्वावर आता सध्या आहे हे पहिली पायरी आहे आणि ह्या मागण्या जर आमच्या मान्य ना झाल्या नाहीत शासनाने जर याच्याकडे गांभीर्यानं ना घेतलं नाही तर याच्यानंतर आम्ही तीव्र आंदोलन राज्यभर पुकारलं जाईल असा इशारा आम्ही आजच्या या धरणे आंदोलनातून सरकारला देतो